मातेच्या उदरातून जन्म घ्यावा, सकल मानवजातीच्या कल्याणाचा निर्धार करावा, जगण्याचा मूलमंत्र समर्पित करावा. भौतिक सुखानं वेढलेल्या यलोकात मानव जातीला दिशा द्यावी आणि अखंड मानवाच्या कल्याणाची दिशा ठरवावी. 84 लक्ष योनीचा फेरा चुकवून जन्माला आलेल्या मनुष्य नावाच्या प्राण्याची दशा ही कालातीत नष्ट करण्यासाठी परमपिता परमेश्वराच्या कृपेनं सकल ब्रह्मांडाला, या मातीला, हिंदू धर्माला, शास्त्राला, भारतीय संस्कृतीला, महाराष्ट्राच्या आध्यात्मिक पारिवारिक या कुटुंबाला नवे नव्हे आध्यात्मिकतेच्या संप्रदायाच्या धर्मपीठावर सामर्थ्यवान अंतकरणाला म्हणजे परमपूज्य सद्गुरू अलोकनाथजी महाराज यांनी प्रगट व्हावं. आजचा दिवस या मानव जातीच्या कल्याणाची गुढी उभारणाऱ्या परमपूज्य सद्गुरू अलोकनाथजी महाराज यांचं इथे शुभागमन होत आहे. परमपूज्य सद्गुरू रमणनाथजी महाराज संजीवनी समाधीच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवरांचं मी शब्द सम्राट मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर सन्माननीय उमेशजी जाधव सर आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत, त्यांचं देखील मी या संपूर्ण सोहळ्याच्या वतीनं, अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या वतीनं मनापासून मनापासून स्वागत करतो.
व्यासपीठावरील सर्वांना विनंती आहे की कृपया आपण खाली जाऊ. सगळ्यांना विनंती आहे. व्यासपीठावरील सर्व साधकांना विनंती आहे, आपण कृपया खाली करा.
त्याचबरोबर भक्तीच्या या महान विभूतीला, भक्तीच्या या महान विभूतीला आज सदिच्छा बहाल करण्यासाठी परमपूज्य सद्गुरू शिवस्वरूपानंद स्वामी यांचे देखील इथे शुभागमन झालेलं आहे. त्यांचे देखील मी परमपूज्य सद्गुरू रमणनाथजी महाराज संजीवन समाधीच्या वतीनं शब्दसुद्धा मनपूर्वक स्वागत करतो. सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं आणि आज ज्यांच्या प्रकट दिनाकरता आपण सगळेच जण इथे उपस्थित आहात, खरं तर गुरुच्या चरणी आज सदिच्छा नाही तर आपण या पुण्य पावन
भगवान दत्तात्रेयांच्या पदस्पर्शाने पावन झालेली सद्गुरू रमणनाथ महाराज यांची ही तपोभूमी आहे, तसे संजीवन समाधीभूमी. आणि या संजीवन समाधीभूमीमध्ये आजचा हा अभिष्टचिंतन सोहळा एक मठाधिपती रूपाने साजरा होत आहे. सद्गुरू रमणनाथ महाराज हे फार कमी जणांना माहिती आहे की रमणनाथ महाराज कोण होते.
भगवान दत्तात्रेयांनी या भूतलावर जे 24 अनुयायी पाठवले, त्या 24 अनुयायांपैकी 17वे अनुयायी म्हणजे सद्गुरू रमणनाथ महाराज आहेत. हे दिव्य अशी विभूती की या दिव्य विभूतीने या विश्व आणि ब्रह्मांडातील असणाऱ्या या कार्याला स्वयं साकार रूपामध्ये संचलन क्रियेच्या अंतर्गत संतुलन क्रियेमध्ये परावर्तित करण्याकरता अखंड रूपाने या भूमीवर 110 वर्ष तपश्चर्या करून या भूमीमध्ये चैतन्य निर्माण केलं. ही चैतन्याची भूमी आहे की या भूमीमध्ये येणारा प्रत्येक भक्त त्या भगवान दत्तात्रेयांच्या निर्गुण निराकार शक्तीचा आपल्या आत्मस्वरूपामध्ये आनंद घेऊ शकतो आणि त्याला दिव्यकाराची साक्षानुभूत झाल्याशिवाय राहणार नाही. सद्गुरू रमणनाथ महाराज हे आपल्या तपश्चर्येमध्ये रममाण असायचे. अखंड रूपाने निर्गुण निराकार त्या परमेश्वरामध्ये विलीन असायचे. समाधी अवस्था ही त्यांची वर्ष वर्षभर चालायची आणि म्हणून भगवान दत्तात्रयांनी प्रसन्न होऊन त्यांचं नाव रमणनाथ ठेवलं. जो स्वतःच्या तपश्चर्येमध्ये विलीन असून तो निर्गुण निराकार शक्तीमध्ये आत्मरूपाने विलीन होतो, तो म्हणजे रममान, म्हणजे रमणनाथ. या विश्वामध्ये ज्या नैसर्गिक आपत्ती घडत असतात, या नैसर्गिक आपत्तीला कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि ती थांबवण्याची क्रिया ही साधू संतांकडे आहे. आणि अशाच या साधूवर या विश्वाची जबाबदारी दिली भगवान दत्तात्रेयांनी, ती म्हणजे रमणनाथ महाराज. रमणनाथ महाराजांचा इतिहास हा जगप्रसिद्ध न होण्याचं दोन कारण होते की भगवान दत्तात्रेयांनी एकाच ठिकाणी राहून अखंड तपश्चर्या करून या विश्वाची असणारी संतुलनता ज्या निसर्गामध्ये संचलन क्रिया करत असते आणि या संचलन क्रियेमध्ये जर कुठे विघ्न निर्माण होत असेल तर तिथे आपले शक्तिपात करून या विश्वामध्ये असणाऱ्या जीवमात्राचं रक्षण करण्याकरता सद्गुरू रमणनाथ महाराज या भोगावती किनारी एका ठिकाणी तपश्चर्या करून या ब्रह्मांडाला सांभाळत होते.
जीव मात्रांचं कल्याण हा त्यांचा एकमात्र उद्देश होता आणि हा उद्देश पूर्ती करण्याकरता भगवान दत्तात्रेयांनी त्यांना आदेश दिला की याच भूमीमध्ये आपला देह अखंड रूपाने तपश्चर्यामध्ये विलीन करून संजीवन समाधी रूपाने या विश्वाचं कल्याण कर. जसं ज्ञानेश्वर माऊलीने या जगताचं कल्याण करण्याकरता आजही तपश्चर्येमध्ये विलीन असून या भक्तांचं रक्षण करत असतात. आणि अशा या जीव मात्राचं कल्याण करत असताना माझ्या प्रत्येक भक्ताशी बोलणारा एक सगुण रूप असावं म्हणून भगवान दत्तात्रेयांनी जी गादी निर्माण केली त्या गादीवर प्रथम बसवलं ते रमणनाथ महाराज, द्वितीय बसवले ते भागवत बाबा, तृतीय बसवले ते दुर्गानाथ महाराज आणि चतुर्थ रूपाने मला विराजमान केलं. आज हा सोहळा सद्गुरू रमणनाथ महाराजांच्या दिव्यमय शक्तीच्या असणाऱ्या अंश स्वरूपाचा आहे. हा कुठल्या व्यक्तीचा नाही, हा सद्गुरू रमणनाथ महाराजांच्या शक्तीचा आहे. आणि या शक्तीला जो जो भक्त नमन करत असतो त्याच्या पाठीशी सद्गुरू रमणनाथ महाराज सदैव उभे राहत असतात. म्हणून ही भूमी ही दत्तमय भूमी आहे की या दत्तमय भूमीमध्ये सद्गुरू रमणनाथ महाराजांच्या तुम्ही नामस्मरण अंतकरणातून घेतल्याच्या नंतर सद्गुरू रमणनाथ महाराज तुम्हाला अनुभूती दिल्याशिवाय राहणार नाही. या अभिष्टचिंतन सोहळा फक्त भक्तांचं कल्याण करण्याकरता आहे की माझ्या या छत्रछायेखाली जो जो भक्त येईल त्या भक्ताचं कल्याण करण्याकरता मी सदैव उभा त्याच्या पाठीशी आहे. ही सद्गुरू रमणनाथ महाराजांची शक्तीची आत्मानुभूती आहे आणि अनेक भक्त त्यांच्या या शक्तीची आत्मानुभूती घेतल्याशिवाय राहत नाही. आणि सद्गुरू रमणनाथ महाराजांचा वरदहस्त माझ्या ब्रह्मांडातील असणाऱ्या प्रत्येक जीव मात्रावर अखंड रूपाने हो, हीच सद्गुरू रमणनाथ महाराज चरणी प्रार्थना. जय रमणनाथ.
Subscribe for more content.